नमस्कार, सिनेकट्टामध्ये आपलं स्वागत आहे. ठाकरे सिनेमा आता लवकरच प्रदर्शित होतोय. ठाकरे सिनेमाचं स्क्रीनिंग मुंबई इथं पार पडलं. यावेळी ठाकरे सिनेमाचे दिग्दर्शक अभिजीत पानसे हे या स्क्रीनिंग मधून तडकाफडकी निघून गेले. यावेळी त्यांना शिवसेनेचे खासदार आणि ठाकरे सिनेमाचे निर्माते संजय राऊत यांनी अडवण्याचा प्रयत्न केला. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनावरील ठाकरे या चित्रपटाचा प्रीमियर बुधवारी संध्याकाळी वरळी इथं ठेवण्यात आला होता. चित्रपटाच्या स्क्रीनिंगवेळी चित्रपटाचे दिग्दर्शक अभिजीत पानसे मधूनच निघून गेले. निर्माते खासदार संजय राऊत यांनी त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण पानसे चित्रपट न पाहताच तिथून निघून गेले. त्यामुळं या चित्रपटाच्या प्रीमियरवेळी मानापमानाचं नाट्य पाहायला मिळालं. या स्क्रीनिंगला राजकारणातील अनेक मान्यवर उपस्थित होते. चित्रपटाचं स्क्रीनिंग दिग्दर्शक अभिजीत पानसे येण्याआधीच सुरू करण्यात आलं. पानसे यांना निर्माते संजय राऊत आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या बरोबरीनं पहिल्या रांगेत बसवणं अपेक्षित होतं. मात्र पानसे चित्रपटगृहात आल्यानंतर त्यांना व त्यांच्या सोबत असणाऱ्या मंडळींना बसण्यासाठी योग्य जागा न ठेवल्यानं ते नाराज होऊन निघून गेले. यावेळी राऊत यांनी पानसे यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण पानसे चित्रपटगृहाबाहेर पडले. या चित्रपटाचा दिग्दर्शक या नात्यानं मला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि निर्माते संजय राऊत यांच्या बरोबरीनं बसण्याची अपेक्षा होती. माझ्याबरोबर काही मंडळी होती, त्यांच्याही बैठकीची नीट व्यवस्था केलेली नव्हती. असा अपमान दरवेळी सहन करून घेणार नाही, अशी नाराजी त्यांनी व्यक्त केली. दरम्यान चित्रपटाच्या प्रमोशनमधूनही पानसे यांना डावलल्याची चर्चा होती. चित्रपटाच्या म्युझिक लॉन्चच्या वेळीही पानसे अनुपस्थित होते. तेव्हा राऊत यांना पानसे म्युझिक लॉन्चला उपस्थित का नाहीत असा प्रश्न विचारण्यात आला. तेव्हा ते ठाकरेच्याच मराठी डबिंगमध्ये व्यस्त असल्याचं राऊत यांनी सांगितलं. तेव्हापासून या दोघांमध्ये काहीतरी बिनसल्याचं बोललं जात होतं. सिने जगताशी संबंधित असे आणखी व्हिडिओ आपल्या मोबाईलवरती मिळवण्यासाठी तिचा जागर हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
हो पानसे साहेब.
हाँ, रुकिए रुकिए, पानसे साहेब, पानसे साहेब.